सख्या, तू सोबत असल्यानं माझं जगणं सुंदर झालं. मी तुमच्या सर्वांचा लाडका mathur बोलतोय मंडळी. माझ्या मोठ्या भावाला म्हणजे आपल्या सर्वांच्या सोन्याला पत्र पाठवायचं होतं. माझ्या भावा, कसा आहेस र? तुम्हाला कळालं, मध्यंतरीच्या काळात तुला लंपी झाला होता, आता बरा झालायस ना? काळजी वाटत होती बघ मला पण. माझ्या भावा, तू लवकर बरा व्हावा एवढीच अपेक्षा होती. अरे तुझ्या वाट्याला जसं दुःख आलंय ना, तसं माझ्या वाट्याला देखील वाईट दिवस आलतंय बघ. अरे तुला जसा लंपी झाला होता ना, तसा मला पण मध्यंतरीच्या काळात लंपी झाला होता. म्हणून ह्यो mathur मध्यंतरीच्या काळात थांबला. म्हणून ह्यो mathur मध्यंतरीच्या काळात थांबला. अरे तुला जसं वाटायचं की कवा ह्या आजारातून बरा होतोय आणि मैदानात जातोय, तसंच मला पण वाटत होतं बघ. आता माझ्या भावा, तू पण बरा झालाय आणि मी पण एकदम ठणठणीत. आता 26 जानेवारीला मानाचं बिनजोडचं मैदान येतंय आणि तुझी आठवण आली बघ. आपण दोघं बऱ्याच वेळा विरोधात पळालो होतो, पण आता बास किर, कुठवर आपण विरोधात पळायचं? येऊ किर एकत्र. ज्या दिवशी आपण एकत्र येणार त्या दिवशी इतिहास घडणार. ज्या बैलांनी अखंड महाराष्ट्र गाजवला, बिनजोड गाजवली, असा सर्वांच्या मनातला जोड मैदानात आला. हा क्षण बघायला चाहते पण लय उत्सुक झालते बघ. त्यांची पण इच्छा पूर्ण कर बघ लवकर लवकरच आपण एकत्र आलो पाहिजे बघ. माझ्या भावा माझ्यापेक्षा मोठा आहे आणि तसाच तुझा इतिहास पण मोठा आहे. आपल्या दोघांचं मालक पण लय दिलदार आहेत. येतील की आपल्या दोघांच्या निमित्ताने एकत्र. मग भावा, कवा येणार आपण एकत्र? 26 जानेवारीच्या मैदानात लवकरच आपण एकत्र भेटू एवढीच अपेक्षा आहे. तुमच्या सर्वांचा लाडका mathur. सागराचं पाणी कधी आटणार नाही आणि ही mathur आणि सोन्याची मैत्री कधी तुटणार नाही. जीवाभावाचं मित्र, जीवाभावाचं भाव.